Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील मंगळ बाजार आणि इतर ठिकाणी उघड्यावर सुरू असलेल्या मांस विक्री दुकानावर सदर बाजार पोलीस आणि नगरपालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात आली. जिल्ह्यातील मंगळ बाजार आणि इतरत्र ठिकाणी जालन्यात मोठ्या प्रमाणात उघड्यावरती मांस विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना मिळाली. त्यावरून त्यांनी आपलं पथक आणि महापालिकेचे कर्मचारी यांच्यासोबत मंगळ बाजार या ठिकाणी कारवाई करत 60,000 रुपये किमतीचे मांस आणि साहित्य एकूण 62,006 रुपये मांस आणि साहित्य मिळून आले असून या प्रकरणी मंगळवार येथील दोन आणि इतर ठिकाणच्या 12 मांस विक्रेत्यांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आपल्यालाच गोपनीय माहिती मिळाली होती की मंगळ बाजारामध्ये गोवंशीय प्राण्याचे आज काय हत्या वगैरे करून मांस विक्री होत आहे. त्याप्रमाणे महानगरपालिका आणि पोलीस यांची संयुक्त टीम बनवून आपण सर्व कत्तलखाने आणि यांच्यावर आज कारवाई करण्यात आलेल्या आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 7 वाजून 20 मिनिटांनी आपण मंगळ बाजार येथे छापा मारला असता आपल्याला काही अवशेष मिळाले आहेत. ते जवळपास 300 किलोचं मांस मिळालेलं आहे. तर त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि तशी FIR केलेली आहे. त्याचप्रमाणे इतरही ठिकाणी आपण जवळपास 12 ठिकाणी छापे मारून वेगवेगळ्या ठिकाणी जे उघड्यावर मांस विक्री होत आहे त्यांच्यावर महानगरपालिका आणि या पोलिसांच्या संयुक्त टीमनं आपण कारवाई केलेली आहे आणि 12 व्यक्ती 12 वेगवेगळ्या ठिकाणावरचा गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया चालू आहे. आपण जसं मागे महानगरपालिका आणि पोलिसांच्या संयुक्त टीममधून पूर्ण शहरातून या गोपनीय माहिती घेऊन आपण आता सध्या कारवाई करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.